पूर्णा तालुक्यातील चुडावा येथील भाजपा अनुसूचित जाती मोर्चा पूर्णा तालुका अध्यक्षपदी प्रशांत गच्चे यांची निवड. भारतीय जनता पार्टी मध्यवर्ती कार्यालय गंगाखेड येथे ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी भाजपा नेते माजी जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी सभापती बालाजीराव देसाई, भाजपा तालुका अध्यक्ष संजय मोहिते, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जगदीश देसाई, सभापती बालाजी खैरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तर चुडावा येथेही प्रशांत गच्चे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे भाजपा तालुका अध्यक्ष संजय मोहिते, किसान मोर्चाचे बालाजी शेळके, सरचिटणीस पूर्णा संतोष बनसोडे, तालुका उपाध्यक्ष पूर्णा ज्ञानदेव रोडगे, चिटणीस बुचाले, सरचिटणीस राम चापके सह गोपाळ देसाई, साहेबराव देसाई, दत्तराव देसाई, अशोक देसाई, लक्ष्मण देसाई, ज्ञानेश्वर देसाई, माधव गच्चे, मारुती पांचाळ, रवी गच्चे, संजय गच्चे, लक्ष्मीकांत घोडके, प्रदीप धूतराज, गुणाजी गच्चे, गंगाधर गच्चे, नागोराव गच्चे, बालाजी शेळके आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव प्रशांत उमाजी गच्चे. मी एक सर्वसाधारण परिस्थितीतला माणूस असून भारतीय जनता पार्टी पक्षाने मला एक पदाची नियुक्ती केली. पूर्णा तालुका अनुसूचित जाती जमाती तालुका अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा मी आभारी आहे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी माझ्या सर्वसामान्य माणसावर कुटुंब म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीवर एवढी जबाबदारी दिली, त्याबद्दल मी वरिष्ठ थोर नेत्यांचा सगळं ऋणी आहे, हा आभारी आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, T L P news, Parbhani.